सीता, आज काय आणलं नाही भाजीला?
काय? चिचुरडा.
चिचुरडा?
हा.
अरे हे तरी कडू राहते.
आपण ये याच्या पित्तासाठी तर खूपच उपयोगी आहे.
बरं बरं चालेल, खाईल बरं का आज मी. मस्त बनव पण हा.
हा, बनवते ओले.
मग काय बनवणार आहे याचं?
याचा खरडा बनवणार आहे.
खरडा?
हा, चला.
बरं चालेल, ओके चालेल.
दोन तीन पानाने चिचुरडा धुवून घेते. तवा पण तापलाय, आता चिचुरडा टाकून घेते, म्हणजेच रानवांगे. आता हे भाजून घ्यायचे. चिचुरडा बघा असे भाजून घेतलेले ते. आता हे ना थोडेसे असे बाजूला करायचे. तर हिरवी मिरची टाकून घेते, लसूण टाकून घेते. आता हे चांगले भाजून घ्यायचे. सगळं चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकून घेते. आपल्याला खरडा बनवायचे ना. आता तवा खाली उतरून घेतले. आता हे गरम गरमच आहे ना, तोवरच आपण हे ताब्याने चांगला असा घसरून घ्यायचा. आता ना हे चांगलं असं घसरून घेतलं ना, चेचून घ्यायचं हे सगळं. आणि मग याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहे वरतून. तर बघा बारीक पण झालेलं आहे आपला खरडा. आता थोडंसं तेल टाकून घेते. तर तेल टाकलं ना, चांगलं परतून घ्यायचं आणि झाला आपला खरडा तयार. आहो या ना, चिचुरड्याचा खरडा झालाय.
काय रे? चालेल का?
हा,
बरं बरं चालेल चालेल, खाऊ ना आपण. हा,
हम्म,
छान झालं बरं का,
thank you बरं का.
पण थोडा कडू आहे बरं का.
मला ते थोडंसं कडसरच राहते ना, त्याच्यामुळं. पण ही खावी, ही पित्तासाठी खूप चांगली आहे ना. आज मस्त असा चिचुरड्याचा खरडा बनवलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच नवीन ranbhaji. तोपर्यंत बाय बाय.